जय शिवराय मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डबल पैसे होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर आता नेमके हे डबल पैसे नेमके कोणते आहेत, याच्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार जमा होत आहेत आणि त्याच्यानंतर हे पैसे नेमके कोणत्या योजनेत आहेत याची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलेच असाल, जे काय अतिवृष्टी अनुदान असेल तर याचा जो काय पहिला टप्पा आहे हेक्टरी आठ हजार पाचशे होता, तर तो राज्यामधील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. तर त्याच्यामध्ये ते नेमके कोणते शेतकरी आहेत, तर ते शेतकरी म्हणजे ज्यांचा व्हिकी नंबर जनरेट झाला, ज्यांचा फार्मर I D काढलेला आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत. आणि त्याच्यानंतर जे काय उर्वरित शेतकरी आहेत, म्हणजे जे काय मयत वारसदार असेल किंवा सामायिक खातेदार असतील, तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील हे अनुदानाचं वितरण केलं गेलं नाही. तर याच्या का याचा मागचे नेमकं कारण काय, तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांचा फार्मर I D काढलेला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांचे मयत वारसदार असतील त्यांचासुद्धा फार्मर I D काढलेला नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनासुद्धा आता हे पैसे मिळणार आहेत. कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून जी काही ई के वाय सीची प्रक्रिया होती तर ती बंद करण्यात आली होती आणि याची सुरुवात कालपासून चालू झालेली आहे. म्हणजे जे काही उर्वरित शेतकरी आहेत, ज्यांचे मयत वारसदार आहेत, तर अशा सर्व शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी तुमची के वाय सी पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण जर पाहिलंच असाल तर हे जे काही यावर्षी जे पैसे येतात तर ते तीन टप्प्यामध्ये जमा झाले. आता पहिला टप्पा म्हणजे अतिवृष्टी अनुदान दोन हजार पंचवीसचा पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा म्हणजे याच्यामध्ये जे काही रब्बी बी बियाणे पेरणीसाठी अर्थसहाय्य दिलं जातं, तर ते अर्थसहाय्य तर हे हेक्टरी दीड हजार रुपये म्हणजे दहा हजार रुपये हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार होते. परंतु दुसरा जर टप्पा पाहिला तर त्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे कमी येत होते आणि आता जो काय उर्वरित तिसरा टप्पा आहे तर तो तिसरा टप्पासुद्धा हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी कालपासून सुरुवात झाली आहे. तर आता नेमकी हे पैसे कोणते येतात, तर ज्यावेळेस तुम्हाला राज्य शासनाच्या माध्यमातून जी काही घोषणा करण्यात आली होती की हेक्टरी दहा हजार पाचशे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये ते पैसे तुम्हाला कमी टाकले होते आणि आता जो काय उर्वरित तिसरा टप्पा आहे तर या तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला तेच रब्बी बी बियाणाचं जे काय उर्वरित अनुदान आहे हेक्टरी दहा हजार, तर तेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. आता बरेच शेतकरी म्हणत आहे की गेल्या वर्षीचा हरभऱ्याचा विमा आहे, त्याच्यानंतर जे काय अतिवृष्टी अनुदान आहे तर हे पैसे आहेत. तर मित्रांनो, हे कोणतेही पैसे नसून तुमचे अतिवृष्टी म्हणजे जे काय रब्बी अनुदानाचे पैसे आहेत बी बियाण्यासाठी तेच पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती, नेमकी कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे डबल पैसे आहेत, तर हे पैसे तुम्हाला या योजनेचे पैसे मिळत आहेत. आता याच्यानंतर जो काही पीक विमा असेल, त्याच्यानंतर अतिवृष्टीचे जे काही shetkari package असेल, आता यांचे पैसे नेमके शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत याचीसुद्धा संपूर्ण माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.